हे कसं आहे, नियमात कार्यक्रम करतो आम्ही, चार फूट वापरतो, ते पण दोन मिनिट साईज बघून घे, जाळी खोललेली.
तुझ्या जमेल भावा, तू पण घेऊन ये मग.
काय नाही, नियम सोडून वाजायचं नाही भावा, लक्षात ठेव.
अरे आम्ही बरोबर प्रॉपर पाच फुटामध्ये येऊन बघ माग.
अरे दादा तीन तीन टॉप टाकतो आणि म्हणतो पाच फूट वापरतो वा.
तुझ्या तुझ्याकडे मटेरियल नाही का लावायला?
अरे तू नियम सोडून काय वाजतो, नियमात वाज ना.
अरे आण ना मग. अरे तू सहा टाकून ये समोर चल.
ये ना, दोनच घेऊन ये कधी पण.
अरे भाऊ ठोकलाय ठोकलाय निबार ठोकलाय.
काय नाही, चेकिंग करून ठोकता आणि म्हणता आम्ही ठोकलंय, असं असतं का दादा? कसं आहे हे बघ, चार फूट याला म्हणतात चार फूट, दोन मिनिट साईज. तुझ्यासारखे अठ्ठावीस अठ्ठावीस हाईज कुंकून नाही येत. नियमात खेळतो आणि नियमात वाचतो.
तुझ्या तुझ्याकडे पैसे नाही का लावायला?
अरे सहा हाईज मध्ये तुझ्या एवढा आवाज काढतो आणि तू काय मला पैशात सांगतो?
अरे ये तू समोर. अरे तू सहा टाक, सहा टाक टाक समोर ये.
काय नाही, काय नाही, काय नाही.
अरे सहा टाकून समोर ये बाबा, सहा टाकून समोर ये.
अरे तुझ्या दम होता तर दोनच लावायचे.